नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण restaurant Verma palace. Luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, A C rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षापेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace.
नमस्कार, बुलेटिन थर्टी न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे चोरीला गेलेल्या मोबाईल संदर्भातली. चोरीला गेलेले सत्तावीस लाखांचे मोबाईल हस्तगत करण्यात आले असून मालेगाव स्थानिक गुन्हे शाखेची ही कारवाईमध्ये तीन सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली आहे. नाशिकच्या मालेगाव स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत चोरीची तब्बल सत्तावीस लाखांचे मोबाईल जप्त केले आहेत. कुरिअरमार्फत पाठवण्यात आलेले एकशे चाळीस नव्या मोबाईलवर डल्ला मारणारे सराईत गुन्हेगार पोलिसांच्या जाळ्यात अडकले असून या प्रकरणातील रा परराज्यातील दोघांना अटक करण्यात आली असून नाशिक शहरातील दूध बाजार परिसरातील कुरिअर कार्यालय फोडून मोबाईल चोरी केल्याची माहिती समोर आली आहे. गुन्हेगारी साखळीचा पर्दाफाश केला असून पोलिसांनी केलेली मोठी कारवाई मानली जात आहे. बुलेटिन थर्टी न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, मालेगाव.
एकतीस जुलै दोन हजार चोवीसला सटाणा शहरात एक मोबाईल फोन चोरीची घटना समोर आलेली होती. त्या घटनावर छेसो तेवीस बटा दोन हजार चोवीस असा गुन्हा दाखल झाला होता. तसेच नाशिकमध्ये आता दहा जानेवारी दोन हजार छब्बीसला S M E cargo carrier या दुकानावर एक मोबाईल फोन चोरीची घटना आमच्यासमोर आली होती. याच्या तपासमध्ये नाशिक ग्रामीणचे एल सी बी दलांनी तीन आरोपी निष्पन्न केले आणि त्यांच्याकडून एकशे चौ चाळीस मोबाईल फोन, ज्यांची मुद्देमालाची रक्कम आहे सत्तावीस लाख तेहतीस हजार नऊशे साठ रुपये, हे बरामद केले आहेत.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.